मित्रांनो, भाऊंच्या धक्क्यावर जान्हवी अरबाज नंतर आता रितेश सरांनी ghanshyam darode म्हणजे chota pudhari याची खूप घाण लेवलची त्या ठिकाणी शाळा घेतलेली आहे. याचबद्दल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे की या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी ghanshyam darode कशा पद्धतीनं निकीचं शेपूट बनवून घरामध्ये फिरत होता आणि यावरच रितेश सर म्हटले की तू काय करतोय घरामध्ये, बायस डिसिजन्स घेतोय, त्या टास्कमध्ये कोणाला पण जिंकवतोयस, त्याचप्रमाणे निकीचे शेपूट बनलेला आहेस, निकीची सगळी कामं करून त्या ठिकाणी निकीला घाबरतोय. लोकांना हे माहिती आहे की तू स्पष्ट वक्ता आहेस, परंतु लोकांना हे देखील कळलेलं आहे की तू त्या ठिकाणी निकीला घाबरतोयस आणि घरामध्ये घाबरत घाबरत खेळत आहेस, तू घरामध्ये निकीचं शेपूट बनून फिरत आहेस. आणि याच्यावरती ghanshyam darode म्हणजे chota pudhari लगेच बॅकफायर उत्तर द्यायचा प्रयत्न करतो, परंतु रितेश सर त्याला गप्प करतात. म्हणजेच यावरून आपल्याला कळतंय की कसल्या वेगळ्या लेवलची शाळा या ठिकाणी chota pudhari याची घेण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच भाऊंच्या धक्क्याच्या एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.